गुड मॉर्निंग फ्रेंड, चला आज आपल्या बागेतल्या भाज्या तोडूया. तुम्ही बघत असेल माझ्या बागेतली अशी भरपूर अशी कारली. हो, आज पहिल्यांदा इतकी भरपूर अशी कारली मिळालेली आहेत. जी काही कारली तयार झाली आहेत ती मी काढत आहे आणि ही माझी सगळ्यात आवडती भाजी आहे कारल्याची. बघा आज भरपूर मिळाली कारली. पुढे जाऊया तर ह्या आपल्या कोवळ्या लुसलुशीत अशा चवळीच्या शेंगा. अजूनही म्हणावे तसे दाणे तयार झालेले नाहीत, पण नो प्रॉब्लेम. अशीच भाजी ह्या शेंगाची पण खूप टेस्टी होते आणि माझ्या मिस्टरांनाही खूप आवडते, म्हणून मी या तोडत आहे. आणि तुम्ही बघू शकता आज आई पण आलेली आहे शेंगा तोडण्यासाठी, कारण तिलाही खूप मजा येते या माझ्या शेतातल्या शेंगा तोडण्यासाठी. ती पण एन्जॉय करते आहे, पाहू शकताय तुम्ही. तर आम्ही जिथं जिथं शेंग तयार झालेली आहे त्या शेंगा काढत आहे. तुम्ही जमीन पाहू शकता ओली झालेली आहे, कारण सकाळीच बागेला पाणी दिलेलं आहे. पण त्या ओल्या मातीत असा पाय रोवून भाजी काढण्यात एक वेगळीच मजा येत आहे, जो आनंद आम्ही हा लुटत आहे. आणि ही आपली टोमॅटोची रोपं दोरीनं सगळी बांधलेली आहेत काठीला, कारण भरपूर टोमॅटोमुळे ती खाली वाकत आहेत. तुम्ही पाहू शकता, म्हणत असाल की मी कच्चे टोमॅटो काढते. हो, मी कच्चे मोठे मोठे टोमॅटो काढत आहे, कारण मला हे टोमॅटो आज चटणी करायची आहे. तसेच मी भरपूर टोमॅटो काढत आहे, कारण माझ्या मैत्रिणीनं सांगितलेलं आहे की मलाही तुझ्या बागेतले आज कच्चे टोमॅटो हवे आहेत. हे पहा, हा टोमॅटो थोडासा लालसर होत आहे. असे मधून अधून टोमॅटो लालसर पण होत आहेत, तयार होत आहेत ते. तर बघा आज भरपूर टोमॅटो, चवळीच्या शेंगा आणि कारली काढलेली आहेत. ही काटेरी वांगी ही खूप टेस्टी आहेत, पण ही पर्पल कलरची आहेत. माझ्या माहेरी कृष्णाकाठची हिरवी काटेरी वांगी मिळतात, तीही खूप टेस्टी आहेत, पण ही काही कमी नाहीत, ही पण भरपूर टेस्टी आहेत. आणि हे जे कारली थोडीफार पिवळी दिसतात ही मुद्दामहून ठेवलेली आहेत. ह्या ज्या बिया तयार करणार आहे, म्हणजे परत एकदा आपण कारल्याचे वेल नेक्स्ट टाईम लावू शकतो. आणि हे एक सुंदर दृश्य डोळ्यांना खूप समाधानकारक पाहू शकता. मी हे सेकंड टाईम माझ्या शेतात असे कोबी लावलेले आहेत. लास्ट इयर पण लावले होते आणि ह्यावर्षी पण. ह्यावर्षी खूपच छान असे नजर लागण्यासारखे गड्डे कोबीचे तयार झालेले आहेत. हा मी एक तयार झालेला कोबीचा गड्डा काढते, माती त्याची सगळी झाडून हा तयार आहे आपल्या भाजीसाठी कोबीचा गड्डा. आणि अशा पिवळ्या धमक पपया तर तुम्हाला माहीत आहे माझ्या झाडाला लागलेल्याच आहेत. तर अशी एक पपई एक छोटी मी काढत आहे.
आणि उन्हाळा आणि पुदिना हे समीकरणच खूपच छान वाटतं. मी मोठे मोठे झालेली ही पुदिनाची रोपं कट करत आहे, कारण मला आज लिंबू पाणीमध्ये पण घालायला हवे आहे आणि पुदिनाची चटणी बनवणार आहे मी. उन्हाळ्यामध्ये तुम्ही खात जावा पुदिना. ज्यांना कुणाला पुदिना माझ्या बागेतला हवा असेल ते येऊन घेऊ जाऊ शकता, कारण माझ्याकडे असा भरपूर असा पुदिना आलेला आहे. तर मला जितका माझ्या चटणीसाठी हवा होता तेवढा मी हा पुदिना काढून घेतलेला आहे. तर पाहू शकता आज हा माझा एकदम आनंदी असा दिवस आहे, समाधानकारक दिवस आहे, कारण माझ्या शेतातून आज असे वेगळ्या प्रकारचे आणि भरपूर अशा फ्रेश भाज्या निघालेल्या आहेत. ही काटेरी वांगी, त्यानंतर हे फ्रेश असे हिरवेगार टोमॅटो, त्यानंतर तुम्ही पाहू शकता चवळीच्या थोड्याफार शेंगा आणि फ्रेश असा पुदिना. आणि मी एक छोटी पपई पण काढलेली आहे, तीही पिकायला ठेवणार आहे. हे पहा. त्यानंतर हा कोबीचा गड्डा काढलेला आहे, हिरवीगार अशी कारली काढलेली आहेत. तर मला तरी हे दृश्य बघून खूप समाधान वाटले. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ह्या भाज्या बघून कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये लिहा. आणि मी परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, परत हार्वेस्टिंग करूया. बाय.